सरकारने मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं, अन्यथा सरकारचं फार मोठं नुकसान होणार आहे, असा इशारा पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी दिलाय. भुजबळांनी मराठा ओबीसी असा वाद निर्माण केलाय, दंगली घडवण्याचा डाव आखलाय, असा आरोप सुद्धा यावेळेस जरांगेंनी पुन्हा एकदा केलाय. मराठे माझ्यामुळे शांत आहेत असंही जरांगेंचं म्हणणं आहे. बीडमध्ये जरांगेंच्या शांतता रॅलीमध्ये जंगी स्वागत त्यांचं करण्यात आलेलं आहे. आज जरांगे पाटील यांची ही रॅली जी आहे ती बीडमध्ये दाखल झालेली आहे. तर आपण बघू शकतोय गेल्या सहा ते सात दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांची ही शांतता जनजागृती रॅली निघालेली आहे आणि याआधी आपण बघितलेलं होतं परभणी, त्यानंतर लातूर आणि आज बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांची ही रॅली पोहोचली आहे. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत केलं जात आहे. महिलांकडून फुलांची उधळण मोठ्या प्रमाणात केली जात असल्याचंही आपण बघितलेलं आहे. बीडमध्ये आता मनोज जरांगे पाटील हे पोहोचलेले आहेत आणि त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित असल्याचं देखील आपण या दृश्यांमध्ये बघू शकतोय. तर ओबीसी मधून आम्हाला आरक्षण मिळावं ही मुख्य मागणी मनोज जरांगे पाटील यांची आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी यासाठी आता मनोज जरांगे पाटील ही जनजागृती रॅली काढताय. मात्र एकीकडे आपण पाहतोय दररोज मनोज जरांगे पाटील हे सरकारला चांगलंच धारेवर धरताय. आज सुद्धा त्यांनी अशाच प्रकारे वक्तव्य केलेलं आहे. छगन भुजबळ यांच्यावर सुद्धा त्यांनी हल्लाबोल केलाय. तर जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी या संपूर्ण परिसरात केली जाते आणि मोठ्या संख्येने भगवे झेंडे हातात घेऊन हे सर्व मराठा बांधव या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि एकीकडे आपण बघितलेलं होतं मनोज जरांगे पाटील यांनी तेरा तारखेचा अल्टिमेटम जो आहे तो सरकारला दिलेला आहे आणि आजची अकरा तारीख आहे, त्यामुळे अगदी दोन दिवसांमध्ये आता सरकारचा नेमका काय निर्णय असेल तो देखील बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
एवढं सांगतो, आमचं ओबीसीतलं हक्काचं आरक्षण द्या, अंत बघू नका. सरकारनी होणारा जातीवाद्यांना ताबडतोब बंद करायला सांगा, माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका म्हणून सांगा. आणि दुसरं, आरक्षण ओबीसीतलं ताबडतोब द्या, अंत बघू नका. ही हे शांतता राहिली.
या रॅलीमध्ये.
जर संयम सुटला, सरकारचा सगळ्या जीवनातला भयानक दिवस असेल तो. मराठे माझ्यामुळे शांत आहेत, नाहीतर तिथल्या तिथं हिशोब करायला त्यांच्या मनगटात बळ आहे, पण मी करू देत नाही, कारण मला कायदा सुव्यवस्था राज्याची अबाधित ठेवायची आणि छगन भुजबळला आणि त्याच्या हाताखाली राहणाऱ्या काही ओबीसीच्या माकडांना दंगली घडवायच्या पण मी होऊ देत नाही.
तर आपण बघू शकतोय बीड मधली ही दृश्य आहे. बीडमध्ये आज मनोज जरांगे पाटील यांची ही शांतता जनजागृती रॅली निघालेली आहे. सगळे सोयऱ्यांचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. एकीकडे आपण बघितलेलं होतं मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण सुरू केलेलं होतं, मात्र दुसरीकडे ओबीसींचे लक्ष्मण हाके यांनी देखील आपलं उपोषण सुरू केलेलं होतं. त्यामुळे हा मुद्दा जो आहे तो कळीचा मुद्दा बनलेला आहे आणि अगदी दोन दिवसांचा अल्टिमेटम सरकारला शिल्लक राहिलेला आहे.